राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 PLUS. चार आठवड्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. ओबीसी आरक्षणाचं काय? नवी दिल्ली. गेल्या 2.5-3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत 4 आठवड्यात निर्णय घ्या, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने आज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन. के. सिंग यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. लाईव्ह लॉने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. आयोगाच्या 222व्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार ओबीसी समाजाला आरक्षण देऊन या निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच येत्या 4 महिन्यात निवडणुका पार पडल्या पाहिजेत. योग्य परिस्थितीत कालावधी वाढवून दिला जाऊ शकतो, असंही सर्वोच्च न्यायालयाने पुढे स्पष्ट केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळे मुंबईसह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून या निवडणुका रखडल्या आहेत. महापालिकासह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने आणि ओबीसी आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाही आदी विविध विषयावर सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित होती. ओबीसी आरक्षणासंदर्भात उद्भवलेल्या अनेक मुद्द्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून झाल्या नाहीत. त्यामुळे 2022पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाची जी परिस्थिती होती ती सारखीच राहील, असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने म्हटलं. बांठिया आयोगाच्या अहवालात ओबीसींच्या जागा कमी केल्याचे म्हटले होते. त्यामुळे कोर्टाने 2022च्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत.